नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामीचरित्र सारामृताची अत्यंत सुंदर सेवा बघणार आहोत. बघा, बऱ्याच वेळेला आपण स्वामींचे 100, आता मी काल परवाच एक व्हिडिओ शेअर केला होता की स्वामींचे 100 पाठ कसे करायचे, त्याचे नियम अटी जे काय आहेत ते वेगळे आहेत. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी 100 पाठ जो करतो, ज्या घरात स्वामीचरित्र सारामृताचे 100 पाठ होतात त्या घरात समस्या हा शब्दच उरत नाही, समस्या नावाला पण उरत नाही. इतकी प्रभावी ताकद त्या सेवेमध्ये आहे, या ग्रंथामध्ये आहे. म्हणून स्वामीचरित्र सारामृताचे 100 पाठ आयुष्यात येऊन एकदा तरी नक्की करा, 108 पाठ करा. मी स्वतः ही सेवा केलेली आहे, खूप सुंदर अनुभव आलेला आहे. अगदी आता 108 पाठ करायचे म्हणजे 3 महिने तरी लागतात, 3-3.5 महिने आपले पिरियड्स वगैरे धरून म्हटलं तर एक 4 महिने तरी जातातच. पण मी खरंच सांगते, महाराजांच्या समोर बसून सांगते, अगदी एका महिन्यात मला अनुभव आला होता याचा, एका महिन्यात. आणि ही सेवा मी असं कोणतंही म्हणजे आता ती सेवा मी आता कशासाठी केली होती, काय केली होती याचा डिटेल व्हिडिओ, अनुभवाचा व्हिडिओ आहे. तर म्हणजे कोणतीही इच्छा मनात न धरता मला करायची आहे, फक्त ही सेवा मला करायची आहे, आयुष्यातून एकदा तरी ही सेवा मला करायचीच आहे म्हणून ही सेवा चालू केली होती. आणि न मागता महाराजांनी मला खूप काही दिलं आणि आयुष्यच माझं कंप्लीट झालं, लाईफ माझी कंप्लीट झाली म्हणून मी, आणि त्या सेवेने अगदी भरभरून मिळालं मला. म्हणून म्हणते आयुष्यात येऊन एकदा तरी ही सेवा करा, आयुष्याचं सोनं होईल. सोनं म्हणजे सोनं त्याच वेळी होतं आपल्या आयुष्यात. बघा, म्हणजे कुठलीच समस्या उरत नाही त्याचवेळी आपल्या आयुष्याचं म्हणजे सोनं झालेलंच असं. ज्यावेळी महाराज आपल्या आयुष्यात आलेत ना त्यावेळी सोनं झालेलंच आहे आपल्या आयुष्याचं असं समजायचं. त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही, फक्त महाराजांची सेवा करत राहायची आणि त्यांच्यावरती भक्ती करायची, त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा. तर आजची जी सेवा आहे ती स्वामीचरित्र सारामृताचीच आहे, पण थोडी वेगळी आहे. बघा, लवकर दत्तजयंती येते आणि येत्या 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती. आणि दत्तजयंतीनिमित्त आपण गुरुचरित्राचे काही अध्यायांचं पठण करत आहोत. कोणी 21 दिवसाची सेवा चालू करत आहे, कोणी 11 दिवसाची सेवा चालू करणार आहे, कोणी गुरुचरित्र पारायण करणं, बरेच असंख्य भक्त गुरुचरित्र पारायण करतात यावेळी. पण ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी स्वामींची ही सेवा किंवा आता स्वामी आणि दत्त महाराज काय एकच आहेत, फक्त सेवा आणि मनातले भक्तिभाव महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. दत्त महाराजांचे तिसरे अवतार आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, त्याच्यामुळे स्वामींची सेवा आणि वेगळी आणि दत्त महाराजांची सेवा वेगळी असं काही नाही. तर स्वामीचरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकता. तर आता ही सेवा आता 100 पाठचे नियम वेगळे, 108 पाठचे म्हणजे वेगळे, आणि ही सेवा अशी कोणती आहे तर ही सेवा आहे स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायण. बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे कडक नियम पाळून सेवा करणं शक्य नाही आहे किंवा काही कामांमुळं, व्यापामुळं, लहान मुलं, जॉईंट फॅमिली असे अनेक कारणं आपल्याकडे असतात, त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायणाची इच्छा असून देखील आपल्याला सेवा करणं जमत नाही. कधीकधी म्हणजे आता दत्तजयंती कधी आहे तर त्याच्या आधी 8 दिवस आपल्याला पारायण करावं लागतं. मग त्यावेळी तुमचे समजा पिरियड्स वगैरे असतील, तुम्ही कुठे बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही आधी पारायण केलं तरी चालेल गुरुचरित्राचं, काही हरकत नाही. पण ज्यांना खरंच शक्य नाही त्यांनी स्वामींचं एक मांडी पारायण अवश्य करा. कोणतेही कडक नियम अजिबात नाहीत. बघा, गुरुचरित्र पारायणाला आपल्याला काही असे नियम आहेत जे कडक आपल्याला कठोर पाळावेच लागतात आणि तरच त्याची फलश्रुती फळ आपल्याला मिळत असतं, नाहीतर कुठेतरी दोष आपल्याला ते लागतात. त्याच्यामुळे ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी स्वामींचं एक मांडी पारायण, स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायण अवश्य करा. आता रोज तुम्ही ही रोज पारायण तुम्ही करू शकता, स्पेसिफिक दिवसांसाठी तुम्ही करू शकता, म्हणजे 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा येत्या दत्तजयंतीपर्यंत, आता ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे, उद्या आला आहे, परवा आला आहे, दत्तजयंतीच्या आधी 4 दिवस व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे, त्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करू शकता, काही हरकत नाही. ताई मी 21 दिवस करणार आहे, हो करा. ताई मी 4 दिवस राहिलेले आहेत दत्तजयंतीला, मग मी करू का? हो करा. कितीही दिवसांची तुम्ही ही सेवा करू शकता, याला कोणतंच बंधन नाही. ठीक आहे. आता कसं करायचं बघा, ज्या दिवशी आता गुरुवारपासून जर तुम्ही चालू करणार असाल, <coughs> तुम्ही ज्या दिवशीपासून सेवा चालू करणार आहे त्या दिवशी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, घर स्वच्छ करायचं, कारण आपण एका सुंदर सेवेला आणि दिव्य सेवेला चालू करतोय. खूप सुंदर आणि खरं सांगते 24 तासात तुम्हाला याचा अनुभव येईल. कोणत्याही कठीण समस्येसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आर्थिक, वैवाहिक, प्रपंचिक, संतती प्रॉब्लेम, म्हणजे कुठलीच समस्या तुम्हाला यातून म्हणजे यातून समस्येतून तुम्ही बाहेर पडाल, कुठलीच समस्या तुमच्या आयुष्यात नावाला उरणार नाही. इतकी प्रभावी आणि दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला अनुभव देखील आल्याशिवाय राहणार नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे. त्याच्यामुळे अवश्य ही सेवा करा. कुठलीच सेवा करणं शक्य नसेल तर ही सेवा तुम्ही करा. ठीक आहे. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले बघा, आता एक मांडी पारायणाला काही नियम आहेत, ते नियम पाळून तुम्ही सेवा करायची आहे. <clears throat> तर आता ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी देवपूजा वगैरे करायची. अर्थात स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर काय करायचं, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा, शुद्ध पाण्याचा अभिषेक करा, पंचोपचार पद्धतीने पूजा करा आणि पारायणाला चालू करा. पारायण करण्यापूर्वी जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर मी 3 दिवसाचा संकल्पयुक्त सेवा करणार आहे, 21 दिवसाची करणार आहे, 11 दिवसाची करणार आहे, तर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा, उजव्या हातामध्ये तुम्हाला पाणी, फुलं, अक्षदा, फूल, सॉरी फुलं नाही, फूल, एक फूल, अक्षदा आणि हळद कुंकू घ्यायचं आहे. आणि तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि तुम्ही कोणती सेवा करणार आहे, तर स्वामी, मी स्वामीचरित्र सारामृताचे एक मांडी पारायण या 21 दिवसाची, ही 21 दिवसाची सेवा करणार आहे. आणि कोणत्या समस्येसाठी तुम्ही करणार आहात, तर ताई, तर सॉरी स्वामी, मला संतती होण्यासाठी किंवा माझा विवाह जुळण्यासाठी किंवा मला नोकरी लागण्यासाठी किंवा माझ्या घरातील वाद संपण्यासाठी, जी पण तुमची माझ्या नवऱ्याची दारू सुटण्यासाठी, कोणतीही तुमची समस्या असो ती समस्या सुटण्यासाठी मी ही सेवा करते. आणि सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या कायम पाठीशी राहू दे, असा संकल्प करायचा. संकल्पाचं जे पाणी आहे ते खाली डिशमध्ये सोडून द्यायचं आणि सेवेला पारायणाला चालू करायचं. पारायण करण्यापूर्वी धूप, दीप, अगरबत्ती असणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, एक वेळा स्वामीस्तवन म्हणायचं. स्वामीस्तवन, आता सेवा कशी करायची पहिल्यांदा सांगते. एक वेळा स्वामीस्तवन म्हणायचं जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. स्वामीस्तवन म्हणून झाल्यानंतर तुमच्याकडे स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ असला पाहिजे. ठीक आहे, हा आहे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ, ज्यामध्ये स्वतः स्वामी बसलेले आहेत, ज्यामध्ये स्वामींचा आत्मा आहे. स्वामी जेवढे वेळेला आपण हा ग्रंथ वाचू तेवढ्या वेळेला स्वामी आपल्याला कळत जातात, आपण स्वामींच्या जवळ जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे हा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा प्रत्येक घरात हा असलाच पाहिजे. तर बघा, <clears throat> यामध्ये 21 अध्याय आहेत, अगदी छोटासा ग्रंथ आहे. यामध्ये 21 अध्याय आहेत. 1 ते 21 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. 1 ते 21 अध्याय पूर्ण पठण केल्यानंतर आपलं एक पारायण पूर्ण होतं. असे तुम्ही दिवसभरामध्ये 2 पारायण करू शकता, 3 पारायण करू शकता, तुमच्या तब्येतीला झेपेल तसं. एक पारायण केलं तरी चालेल. ठीक आहे, तर आता तुम्ही समजा तुम्ही 2 पारायण करणार तर संकल्पामध्ये तसं बोलायचं की स्वामी 21 दिवस मी स्वामीचरित्र सारामृताचे एक मांडी पारायण दिवसभरामध्ये 2 पारायण करणार आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. एक करणार असाल तर असं वेगळं काही बोलण्याची गरज नाही, पण तुम्ही किती करणार आहे ते संकल्पामध्ये बोलायचं. एका दिवसामध्ये तुम्ही 2 करू शकता, 3 करू शकता, पण तुमच्या तब्येतीला झेपेल असंच अशा पद्धतीनेच तुम्ही करायचं आहे. ठीक आहे, एक केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर कसं आता झालं, 21 अध्याय वाचून झाले. तर 21 अध्याय वाचून झाल्यानंतर आता ते वाचताना काय नियम अटी आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सेवा फक्त मी आत्ता सांगते. स्वामीस्तवन झालं, पारायण ग्रंथ वाचून झाला, 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या, जपायच्या आणि त्याच्यानंतर महाराजांची आरती करायची, महाराजांना नैवेद्य दाखवायचा. गोडाचा म्हणजे साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. ठीक आहे, अशी ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा करत असताना नित्यसेवा पण आपली करायची आहे. रोज स्वामीच्या चरित्राचे 3 अध्याय, तारक मंत्र, 11 माळी ते आपण करत असतो. ती नित्यसेवा पण आपल्याला करायचीच आहे. नाहीतर ही सेवा केली आणि नित्यसेवा नाही, चुकूनही तुम्हाला अनुभव येणार नाही. त्याच्यामुळे नित्यसेवा पण आपली चालूच ठेवायची. ठीक आहे, आता ही सेवा करत असताना नियम अटी काय पाळायचे बघा. सेवा ज्या क्षणी तुम्ही सेवेला बसलेला आहात त्या क्षणी एक मांडी, म्हणजे तुम्हाला चुकूनही मांडी बदलता येणार नाही. त्या सेवेतच, त्या नावातच ते त्याचा सगळा अर्थ दडलेला आहे, एक मांडी पारायण. म्हणून या पारायणाला अत्यंत महत्त्व आहे आणि त्वरित आणि अगदी 24 तासात अनुभव देणारी ही सेवा आहे. <coughs> खरा भाग्यवान तो असतो ज्याच्या हातून हे पारायण घडतं, एक मांडी पारायण. तर काय करायचं, मी स्वतः हे पारायण केलेलं आहे, अगदी दवाखान्यामध्ये बसून हे पारायण केलेलं आहे माझ्या मुलासाठी. याचा मी अनुभव पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मुलग्याला ज्यावेळी ॲडमिट केलं होतं त्यावेळी त्याच्या रिपोर्ट्समध्ये काहीतरी म्हणजे डॉक्टर सांगत होते की कॉम्प्लिकेशन्स आहेत, तर ते कुठेतरी व्यवस्थित व्हावं म्हणून मी तिथे बसूनच, मी अशी काही देवघर बघितलं नाही, कुठे चांगली जागा बघितली नाही, माझ्या मुलाजवळ बसूनच मी ते एक मांडी पारायण केलं होतं. आणि खूप सुंदर, अगदी म्हणजे 24 तास पण लागले नाहीत, अगदी काही तासांमध्येच त्या पारायणाचा मला अनुभव आला. <coughs> इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर आता ही सेवा झाली, सेवा काय काय करायची शेवटी सांगते परत एकदा. आता सेवा करत असताना ज्या मांडीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात, आता मी ही मांडी घातलेली आहे, सेवा करायला बसताना तुम्ही कोणत्या मांडीमध्ये कम्फर्टेबल आहात तीच मांडी घालायची आणि पूर्ण सेवा होईपर्यंत तुम्हाला मांडी बदलता येणार नाही. कधी कधी काय होतं, आपण कंटाळा आला की मांडी बदलतो किंवा पाय आकडतो, पाय असा गुडघा आकडतो, असं काहीतरी करत असतो, किंवा पाय असे म्हणजे कधी कधी आपण उठतो उभारतो, तर हे चुकूनही चालणार नाही. मांडी मोडायची नाही किंवा मांडी बदलायची नाही. एका तर एकाच मांडीत तुम्हाला सेवा करायची आहे. जी सेवा करत असताना जी मांडी तुम्ही घातलेली आहे त्या मांडीत बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. ठीक आहे, म्हणून याला एक मांडी पारायण असं म्हणलेलं आहे. <coughs> तुम्हाला मांडी बदलता येणार नाही, मांडी मोडता येणार नाही, सोबतच तुम्हाला जागेवरून उठता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे काही म्हणजे पाणी वगैरे मध्ये पिलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण बाथरूमला वगैरे असं तुम्हाला उठता येणार नाही. त्यामुळे तुमची जी काही कामं आहेत ती अधिक करून पाणी पिऊन वगैरे तुम्ही बसा, वॉशरूमला वगैरे जाऊन येऊन तुम्ही स्वच्छ हातपाय धुवून मग सेवेला बसा. मध्येच तुम्हाला सेवा कंप्लीट होईपर्यंत अजिबात उठता येणार नाही. स्वामी स्तवन, पूर्ण ग्रंथ वाचन आणि 11 माळी जप, तारक मंत्र, आरती होईपर्यंत तुम्हाला उठता येणार नाही. त्याच्यामुळे एक तास तरी, आता हा ग्रंथ वाचायला म्हणजे जास्त काही वेळ लागत नाही, 1-1.5 तासात आपली ही सगळी सेवा होते. त्यामुळे 1.5 तास तरी तुम्हाला ही सेवा लागेल. जर तुम्ही नवीन असाल तर 1.5 तास लागेल. जर तुम्हाला हा ग्रंथ पाठ असेल रोज वाचून तर अगदी एका तासाभरात तुमची सेवा सगळी होऊन जाईल. आणि इतकं जास्त काही कठीण असं काही नाही आहे, आपण निवांत सेवा ही होऊन जाते. खूप सुंदर सेवा आहे, नक्की करून बघा. फक्त लक्षात घ्या, मोबाईल तुम्हाला घेता येणार नाही, कुणाशीही बोलता येणार नाही, लक्षात घ्या, कुणाशीही बोलता येणार नाही, मांडी मोडता येणार नाही, जागेवरून उठता येणार नाही, कितीही काही झालं तरी. तर फक्त तुम्ही पाणी पिऊ शकता. मध्येच तुम्हाला ठसका वगैरे लागला किंवा काही झालं, तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता. परत तुम्हाला पाणी पिऊन सेवेला चालू करायचं आहे. ठीक आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते जवळ पाण्याचा तांब्या ग्लास घेऊन बसा. ठीक आहे, तर असं केलं तरी चालेल. ताई आता आम्हाला खाली बसताच येत नाही, आम्हाला कोचवर म्हणजे कोचवर आम्ही बसतो किंवा म्हणजे कोचवर बसतो, पण खाली असे फरशीवर वगैरे आम्हाला बसता येत नाही. तर तुम्ही खुर्चीवर कोचवर बसून देखील सेवा करू शकता, काही हरकत नाही. असं काही नाही, महाराजांनी असं काही म्हणजे स्वतःच्या तब्येतीचं हाल कर आणि माझी सेवा कर असं काही सांगितलेलं नाही आहे. पण कुठेतरी आपली पण एक जिद्द असते, आपली पण एक इच्छाशक्ती असते की मी हे करणारच. आणि बघा, महाराजांनी भरपूर आपल्याला दिले हो, आणि त्यांच्यासाठी आपण सेवा करू शकत नाही का? आणि ती सेवेचं फळ हे महाराज आपल्यालाच देत असतात, त्यांच्यासाठी आपण काहीच करायचं, त्यांनी ते ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांना आपण देणारे कोण? आपणच त्यांच्याकडून भरभरून काय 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 मागत असतो. आणि खरंच सांगते, महाराजांची मनापासून सेवा केली ना, महाराज भरभरून देतातच देतातच. म्हणून ही सेवा तुम्ही अवश्य करा. 21 दिवस करा, 20 दिवस करा, 11 दिवस करा, 5 दिवस करा, 4 दिवस करा, कितीही दिवस करा, पण नक्की ही सेवा करा. एक दिवस जरी केला ना तरी सुद्धा की कुठली पण समस्या असू दे, एक दिवस जरी तुम्ही ही सेवा केला ना तर 24 तासाच्या आत त्या समस्येवर तुम्हाला मार्ग मिळेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता सेवा करताय तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. समजा आता म्हणजे खूप दिवसाची सेवा आहे, संततीसाठी तुम्ही सेवा करताय तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, म्हणजे असं मी स्पष्ट सांगत नाही, पण ब्रह्मचर्या पाळावेच असं काही यामध्ये नियम नाही आहे. पण मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जोपर्यंत आपण सेवा चालू आहे तोपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्य. घरात आणले तर आणू देत, खाऊ देत, ते काहीही करू देत, पण तुम्ही खायचं नाही. ब्रह्मचर्या ज्या दिवशी विलंगन होईल त्यावेळी तुम्ही डोक्यावरून न्हावून पवित्र होऊन सेवेला दुसऱ्या दिवशी चालू करायचं आहे. ठीक आहे. आता परान्न शक्यतो टाळायचं आहे, कारण सेवा आपण स्वतःसाठी करतोय, आपल्या घरासाठी करतोय. दुसऱ्याचं अन्न खाऊन जर आपण सेवा केली तर त्यांच्या अन्नातून त्यांचे दोष आपल्याला लागत असतात. आपले दोष कमी करण्यासाठी आपण सेवा करतोय ना, मग त्यांच्या दोषांची आपल्यात का भर पाडायची? म्हणून परान्न टाळा. <coughs> मासिक धर्म आला तर तेवढेच 5-6 दिवस स्किप करा आणि परत सेवेला कंटिन्यू चालू करा. सूतक विटाळ आलं तर सेवा नव्याने चालू करावी लागते, कारण खूप दिवसाचा हा काळ असतो म्हणून. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. जास्त काही कडक नियम नाही आहेत, फक्त एक महत्त्वाचा नियम आहे की सेवा चालू म्हणजे केल्यानंतर ते सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला जागेवरून उठता येणार नाही, <clears throat> मांडी मोडता येणार नाही, मांडी हलवता येणार नाही, वॉशरूमला म्हणजे काहीच करता येणार नाही, मोबाईल वगैरे बोलता येणार नाही. त्यामुळे मोबाईल वगैरे सायलेंट करा आणि ही सेवा तुम्ही नक्की करा. खूप सुंदर अनुभव येईल, खूप सुंदर, मी लिहून देते, खूप सुंदर अनुभव येईल. आणि तुमचे अनुभव मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि ही सेवा कोण करू शकतं? अगदी लहानांपासून म्हणजे स्त्री पुरुष कोणी पण ही सेवा करू शकतं. अगदी याला काही नाही, म्हणजे असं <clears throat> बंधन काही नाही आहे याला, त्यामुळे कोणी पण ही सेवा करू शकतं. अजूनही तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय करेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता परत एकदा मी सेवा सांगते शेवटचं, की स्वामीस्तवन आणि स्वामीस्तवन जे आहे ते एकदाच एकदाच म्हणायचं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशीपासून म्हणायची गरज नाही आहे. आणि आता ह्या सेवेची सांगता दत्त जयंती दिवशी जर तुम्ही करणार असाल तर छानपैकी शेवटच्या दिवशी गोडाचा नैवेद्य करायचा, छानपैकी पूजा मांडायची. पूजा मांडायची काय म्हणजे आहे अशीच सेवा करायची, गोडाचा नैवेद्य दाखवायचा, मंदिरात जाऊन केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि आपल्या सेवेची छानपैकी साधी भोळी सांगता करायची. ठीक आहे. अन्नदान पेटीत तुम्ही 10, 5, 100, 50 यथाशक्तीने तुम्ही तुमच्या टाकू शकता. आपलं एक छोटंसं उद्यापन आणि सांगता म्हणून. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि या दिव्य सेवेचा अनुभव घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.